श्री स्वामी समर्थ. भाद्रपद पौर्णिमा ते सर्व पितृ अमावस्या हा पंधरवडा म्हणजेच पितृपक्ष असतो. हा 15 दिवसाचा कालावधी आपल्या पितरांच्या स्मरणार्थच असतो. वर्षातून हे 15 दिवस आपल्या पितरांची सेवा करण्यासाठीचेच हे दिवस असतात. भाद्रपद कृष्ण पक्ष म्हणजेच पितृपक्ष, श्राद्ध पक्ष, महालय असेही म्हटले जाते. 18 सप्टेंबर, येत्या 18 सप्टेंबर 2024 बुधवारपासून हा पितृपक्ष सुरू होत आहे आणि समाप्ती 2 ऑक्टोबर 2024 वार बुधवार. याला सर्व पितृ अमावस्या असं म्हटलं जातं. श्राद्धाचा अर्थ म्हणजे आपल्या पितरांचे स्मरण करणे व त्यांच्या मुक्तीसाठी प्रार्थना करणे. ज्या आपल्या पूर्वजांमुळे आपण या भूतलावर आलो आहोत त्यांचे आदरपूर्वक मनापासून स्मरण करणे, त्यांना जेवू घालून तृप्त करणे, पितरांच्या ऋणातून मुक्त होणे यालाच पितृपक्ष असं म्हटलं जातं. ज्यांना पितरांचे तिथी माहीत नसेल, पौर्णिमा अमावस्या असेल त्यांची तिथी, तर त्यांनी आपल्या सर्व पितरांचे म्हणजे तुमचे गेलेले काही पूर्वज असतील आणि तुम्हाला तिथी माहीत नसेल आणि त्यांची तिथी पौर्णिमा वगैरे असेल तर त्या पितरांचे श्राद्ध घास ठेवणे सर्व पितृ अमावस्येलाच करावे. पितृपक्षात चुकूनही या दिवशी कधीच म्हणजे 15 दिवसात, 15 दिवसच काय, कधीच कुणाचा अपमान करू नका, महिलांचा अपमान करू नका, मांसाहार मद्यपान करू नका, गरीब गरजूंना मदतीचा हात नक्की द्या, हात मागे घेऊ नका, जनावरांना इजा करू नका, अन्न वाया घालवू नका. या दिवसात तर चुकून सुद्धा अन्न वाया घालवू नका. गोळाभर भात सुद्धा पितृदेवतांना प्रसन्न तृप्त करू शकतो, म्हणून अन्न कधीच वाया घालवू नका. आणि उरलं असेल तर लगेच ताजं असतानाच कुणाला गरीबाला म्हणजे ज्याला खरंच गरज आहे त्याला नक्की खायला द्या. किंवा एवढंच करा, एखादी पोळी गाईला, एक पोळी कुत्र्याला, एक पोळी चिमणी पाखरांना आणि आपलं पोट भरेल आणि एखादी पोळी आपल्या डब्यात राहील, एवढंच अन्न महिलांनो घरात करा. चुकूनसुद्धा आपल्या घरातून अन्न टाकू नका, वाया घालवू नका. या चुका या पितृपक्षात चुकूनसुद्धा करू नका. तर या महिन्यात असेही म्हटले जाते, कुठले शुभ कामं करू नये, कोणत्या वस्तू खरेदी करू नये, लग्न कार्य, गृहप्रवेश करू नये, कुठली शुभ बोलणी करू नये. अगदी कुणी कुणी तर शुभ बोलणी करण्यासाठी फोन वगैरे सुद्धा करत नाही. का बरं केल्या जात नाही? का असे एवढे नियम पाळतात या पितृपक्षातच? तर पितृपक्ष हा वाईट नसतो, घाबरायची गरजसुद्धा नाही. उलट आपण जसं देवी देवतांना प्रसन्न करतो गणपती बाप्पांना आपण 10 दिवसात आता प्रसन्न केलं, पुढे नवरात्र येतं, मार्गशीर्ष महिना येतो, म्हणजे प्रत्येक महिना आपण देवी देवतांना प्रसन्न करतो. तर पितृदेवतांना सुद्धा प्रसन्न करण्यासाठीचेच हे 15 दिवस असतात. आणि 15 दिवस काही वाईट नसतात. उलट आपण जर आपल्या पितृदेवतांची अगदी साध्या सोप्या गोष्टी करून जर आपण आपल्या पितृदेवतांना प्रसन्न केलं, वर्षभर आपल्यावर त्यांची कृपा राहते आणि देवी देवता जसे आशीर्वाद देतात तसेच ते आपल्याला आशीर्वाद देतात. आणि पितृ जर रुसलेले राहिले तर एक वेळेस देव आपल्याला माफ करतात, पण पितृ रुसलेले राहिले तर खूप खूप अडचणी समस्या आपल्या जीवनात येतात आणि झालेली कामंसुद्धा मोडले जातात, असं सुद्धा होतं. म्हणून या 15 दिवसात काही चुका करू नका आणि जेवढं पितृदेवतांना प्रसन्न करता येईल अगदी साध्या सोप्या गोष्टी करून सुद्धा आपल्याला पितृदेवतांना या 15 दिवसात प्रसन्न करायचं आहे, तृप्त करायचं आहे आणि त्यांना पितृलोकात आनंदाने जाऊ द्यायचं आहे. तर हा पितृपक्ष आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ आपण पाळत असतो. त्यांची आठवण, त्यांचे ऋण फेडण्यासाठीचे हे 15 दिवस असतात. म्हणून या 15 दिवसात पंधरवड्यात शुभ गोष्टी करू नये. आपण फक्त या 15 दिवसात आपल्या पितृदेवांची मनापासून सेवा करावी. म्हणून या दिवसात शुभ बोलणी करू नये, घरात नवीन वस्तू घेऊ नये, <coughs> सॉरी, नवे कपडे लत्ते खरेदी करू नये, त्याचबरोबर सोनं खरेदी करू नये. काही काही लोक सोनं कमी, भाव कमी झालेला असतो म्हणून खरेदी करतात, पण ज्याची त्याची रीत असते, त्यांनी घेतलं, तुम्ही पण घेऊ शकता. असं काही नाही की हे 15 दिवस अगदीच वाईट आहे. फक्त या 15 दिवसात तुम्ही काहीही खरेदी करा, त्याचबरोबर आपल्या पूर्वजांची सेवासुद्धा करायला कमी करू नका. जेवढी जमेल तेवढी सेवा करा, गोरगरिबांना दान करा. तुमच्या पूर्वजांचं नाव घेऊन तुम्ही गरिबांना दान करा, ब्राह्मणांना दान करा, एखाद्या गोशाळेत दान करा तुम्ही, आणखीन तुम्ही जनावरांना खाऊ पिऊ घाला, तृप्त करा. असं जर तुम्ही केलं आणि गोळाभर दही भात रोज नित्य नियमाने 15 दिवस का होईना आपल्या गच्चीवर किंवा दाराबाहेर नक्की ठेवा कावळ्याला, आणि तो 12 वाजेच्या आत हा घास ठेवा तुम्ही जेवायच्या आत, आणि मग बघा गोळाभर भातसुद्धा पितृदेवतांना प्रसन्न करतो. म्हणून या 15 दिवसात चुकूनसुद्धा आपल्या घरात अन्न वाया घालवू नका. या 15 दिवसातच आपण जास्तीत जास्त पितरांची सेवा करावी. पितृदेवता या 15 दिवसात आपल्यावर प्रसन्न होऊन सर्व पितरीला पुन्हा पितृलोकात तृप्त प्रसन्न होऊन जावे म्हणून या काही गोष्टी कामे या 15 दिवसात नक्की करा आणि मग वर्षभर आपण पितृदेवांच्या आशीर्वादाने सुख शांतीतच राहत असतो. सुख, समाधान, आरोग्य, यश यावं म्हणून या 15 दिवसात पितरांना जेवढं खुश प्रसन्न करता येईल तेवढंच बघा. बाकी तुम्ही काही खरेदी नाही केली या 15 दिवसात तरीही चालेल, पण या गोष्टी नक्की करायच्या असतात. तुम्ही अंधश्रद्धा बोललात याला तरीही चालेल, पण या छोट्या छोट्या गोष्टींवरून सुद्धा आपल्या घरात म्हणजे संकटांना आपल्याला सामोरं जावं लागतं. पितृदेवता जर नाराज असतील, एक वेळेस देवी देवता आपल्यावर प्रसन्न होऊन जातात, पण पितृदेवता जर नाराज असेल भरपूर संकटांना आपल्याला सामोरं जावं लागतं. या दिवसात कुठलं शुभ मुहूर्त नसतो, म्हणून सुद्धा या गोष्टी आपण शुभ गोष्टी करत नाही. तर आपले पितृदेवता या 15 दिवसात आपल्या आजूबाजू आपल्या घरात घुटमळत असतात. घुटमळणं म्हणजे वाईट नाही, तर ते आपल्या घरात आपल्या आजूबाजूला वास करत असतात. तर असे काही संकेत देतात आपल्याला या 15 दिवसात की मी तुमच्या जवळ आहोत, असा त्यांचा आपल्याला एक म्हणजे संकेत असतो. तर कोणते हे संकेत घरात किंवा तुमच्या आसपास या गोष्टी घडल्या तर समजून जा की तुमचे पितृदेव, तुमचे पूर्वज पितर तुमच्याजवळ घुटमळत आहे, वास करत आहे. घाबरण्याचं काहीच कारण नाही. आपण त्यांच्यापासूनच म्हणजे आपण जन्माला आलेलो आहोत, आपण सुद्धा एक दिवस जाणार आहोत. कुणीच असं नाही की या जगात कायमस्वरूपी आलेलो आहोत. जन्म आणि मृत्यू हे अटळ सत्य आहे, म्हणून घाबरण्याचं काहीच कारण नसतं. आपण सुद्धा गेल्यानंतर आपल्या लेकरा बाळांजवळ आपण असं घुटमळणार तर आहेच. आणि हे 15 दिवसच असे असतात की पितृदेव आपल्या जवळ येत असतात आणि आपल्याजवळ वास करतात आणि आनंदाने खाऊ पिऊन आणि मग तृप्त होऊन ते पुन्हा पितृलोकात जात असतात. तुमच्या घरात लाल मुंग्या अचानक झाल्या, कधी एक किडं पण नव्हतं तुमच्या घरात आणि तुमच्या घरात अचानक लाल मुंग्या झाल्या तर समजून जा पितृदेवता तुमच्या आसपास आहे, तुमच्या जवळ घुटमळत आहे. घाबरून जायचं काहीच गरज नाही. या 15 दिवसातच आपले पित्र, आपले पूर्वज आपल्याला बघायला येत असतात. आपल्या लेकरा बाळांची यश, कीर्ती, त्यांची झालेली प्रगती बघायला येत असतात, आपल्या लेकरा बाळांना भेटायला येत असतात, आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. मग कुणाच्या ना कुणाच्या रूपाने आपल्या घरात आपल्या आसपास घुटमळत असतात ते. तर त्या मुंग्या जर दिसल्या तुम्हाला लाल मुंग्या, त्यांना मारून टाकू नका, कीटकनाशक त्यांच्यावर शिंपडू नका. त्यांना काय करायचं, या 15 दिवसात साखर आणि थोडंसं पीठ घ्यायचं, गव्हाचं पीठ, आणि तुम्हाला ते पीठ आणि साखर एकत्र करून गोड पीठ घराबाहेर, दाराबाहेर, उंबरठ्याबाहेर त्यांना खायला टाकून द्यायचं आहे. आपोआप थोड्या वेळाने त्यांची दिशा, त्यांची ती लाईन असते, रांग असते मुंग्यांची, एका लाईनीत चालत असतात त्या, आपोआप त्या तुमच्या घराबाहेर जातील खाण्यासाठी. अन्नाच्या वासाने त्यांची दिशा बदलतील, त्या आपोआप बाहेर जातील, त्यांना मारून टाकू नका आणि त्यामुळे तुमचे पूर्वजसुद्धा शांत आणि प्रसन्न होतील. या 14-15 दिवसात तुम्हाला रोज कावळा, गाय, कुत्रा, कबूतर असे पक्षी प्राणी तुमच्या घराजवळ, तुमच्या आजूबाजू दिसले आणि काही काही वेळा तर या 15 दिवसात अगदी मी बघितलंय, अगदी रोज नित्य नियमाने कावळा येतो आणि खायला सुद्धा मागतो. जर असं तुमच्या घरात, तुमच्या आजूबाजू झालं, समजून जा तुमचे पूर्वज तुमच्या जवळच घुटमळत आहे आणि वास करत आहे आणि ते खाण्यापिण्यासाठी मागत आहे, तर त्यांना नक्की तृप्त करायचं आहे. तर काय करायचं, तुम्हाला कावळे आवाज देत असतील तर त्यांना रोज थोडासा भात घ्यायचा, अगदी गोळा भर, मी बोललीच तुम्हाला गोळाभर भात सुद्धा आपल्या पितृदेवतांना प्रसन्न करतो. तर ताजा भात, कधी पण ताजा भात घ्या, त्यावर थोडंसं चमचाभर दही ठेवून दाराबाहेर कावळ्याला नक्की ठेवा. गाईला, कुत्र्याला ताजी चपाती या दिवसात नेहमीच खाऊ घातली तर काही हरकत नाही, पण या 15 दिवसात तर आठवणीने पहिली चपाती गाईला आणि शेवटची कुत्र्याला नक्की खाऊ घाला. कबुतरांना दाणे द्या. या छोट्या छोट्या गोष्टींमुळे पितरांची नाराजगी दूर होते, ते प्रसन्न होऊन आशीर्वाद देऊन आपल्याला पितृलोकात वापस जातात. या दिवसात पित्र कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आपली परीक्षा नेहमी घेत असतात. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी हे घडल्या तुमच्यासोबत तर घाबरून जाऊ नका. अशा गोष्टींनी आपल्या पितरांना नक्की प्रसन्न करायचं आहे. समजा तुमच्या घराजवळ एखादं पिंपळाचं झाड उगलं असेल या 15 दिवसात, तर चुकून सुद्धा या 15 दिवसात ते पिंपळाचं झाड तोडू नका. उलट त्या पिंपळाच्या झाडाजवळ एखादा दिवा, महिला असू दे, पुरुष मंडळी असू दे, ते झाड उपटून टाकू नका, तोडू नका चुकून सुद्धा. त्याच्याजवळ दिवा लावा. दूध आणि पाणी, स्वच्छ पाणी जरी अर्पण केलं रोज नित्य नियमाने तरीही चालेल. नमस्कार करा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपत जा. तुम्ही प्रदक्षिणा थोडं मोठं असेल 11 प्रदक्षिणा घातल्या रोज 15 दिवसात तुमच्या पूर्वजांना नक्की शांती मिळेल. या 15 दिवसात जेवढी पिंपळाच्या झाडाची तुम्हाला सेवा घडेल तुमच्या हातून, तेवढेच तुमच्या पितृदेवतांना त्यांना मोक्ष मिळेल, ते शांत होतील, प्रसन्न होतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. पिंपळाच्या झाडामध्ये प्रत्यक्ष ब्रह्मा, विष्णू, महेश, माता लक्ष्मी वास करते आणि पितृदेवतांचा सुद्धा वास असतो. म्हणून या पितृदेवतांच्या या पंधरवड्यात नक्की आपल्या पूर्वजांच्या सुख शांतीसाठी त्यांना शांतता मिळावी आणि ते प्रसन्न होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देण्यासाठी आपल्याला पिंपळाच्या झाडाची जेवढी जमेल तेवढी सेवा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला रोज पाणी अर्पण करा, एक दिवा लावा आणि ओम नमो भगवते किंवा तुम्ही श्री नारायणाचा, भगवान विष्णूंचा जो मंत्र जप <coughs> पिंपळाच्या झाडाखाली बसून करत असाल तो केला तुम्ही तरीही चालेल. आणि जेवढी जमेल तेवढी पिंपळाची झाडाची आपल्याला पूजा करायची आहे. पिंपळाचं झाड चुकूनसुद्धा अगदी लहानसं आलं असेल तरी या 15 दिवसात चुकूनसुद्धा तोडू नका, नाहीतर वाईट परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. पूर्वजांचे अचानक तुम्हाला स्वप्न पडले या 15 दिवसात किंवा पितरांची एखादी, आता नवरात्र आहे, दिवाळी, दसरा, आपण घरदार आवरायला सुरुवातच करतो, म्हणून पितरांची एखादी फोटो किंवा वस्तू घरात अचानक सापडली तर समजून जा पितृदेवता तुमच्या जवळ, तुमच्या लेकरा बाळांच्या जवळ घुटमळत आहे, वास करत आहे. घाबरून जायची गरज नाही, जेवढी जमेल तेवढी सेवा करा. त्यांना प्रसन्न करण्याचा आपल्याला प्रयत्न या 15 दिवसात करायचा आहे. त्यांना खाऊ पिऊ घालून आपल्याला तृप्त करायचं आहे. या दिवसात तुम्हाला एखादा काळा कुत्रा दिसला तर काळ्या कुत्र्याला रोज ताजी चपाती खायला द्या. काळ्या कुत्र्याला पूर्वजांचे दूत मानले जाते, म्हणून काळा कुत्रा या 15 दिवसात जर तुम्हाला दिसला आणि रोज रोज दिसला तर मी म्हणेल नक्की त्या काळ्या कुत्र्याला एक चपाती खाऊ घाला. आता नाहीच भेटला काळ्या रंगाचा साधा कुत्रा असेल तुमच्या गल्लीत घराजवळ, नक्की एक चपाती गाईला, एक चपाती आपल्या कुत्र्याला नक्की खाऊ घाला. आपण अविधवा नवमी करतो, ती आपली एखादी माऊली म्हणजे सवाष्ण माऊली जर गेलेली असेल तर ती पितृदेवता म्हणून आपल्या जवळ घुटमळत असते. त्या माऊलीला मोक्ष मिळावा, शांती मिळावी म्हणून गाईला रोज आपल्याला एक चपाती ताजी नक्की खाऊ घालायची आहे. सवाष्ण पूजल्याचं तुम्हाला फळ मिळणार आहे. तुमच्या घरात जर एखादी सवाशीण स्त्री गेली असेल आणि तिच्या काही इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतील तर तुम्ही गाईला रोज नमस्कार करा या 15 दिवसात तरी, आणि तिला रोज ताजी चपाती, एखादा गुळाचं म्हणजे तूप लावून घ्यायचं चपातीला, एखादा गुळाचा खडा त्या चपातीत ठेवा आणि ती आपल्या हाताने गाईला नक्की खाऊ घालायची आहे. बघा, तुमच्या घरातील गेलेली सवाशीण स्त्री असेल तिला शांतता मिळेल आणि तिचा भरभरून आशीर्वाद तुमच्या घरादाराला, तुमच्या लेकरा बाळांना मिळेल. तर या 15 दिवसात जेवढी जमेल तुम्हाला तेवढी आपल्याला, तुम्हालाच नाही आपल्याला सर्वांना जेवढी जमेल तेवढी आपल्या पूर्वजांची, पितरांची सेवा करायची आहे. आणि हे काही संकेत तुम्हाला मिळाले तुमच्या घरात किंवा तुमच्या आजूबाजू, घाबरून जाऊ नका. उलट आपले पूर्वज आपल्याला भेटायला आपल्या जवळ आलेले आहे, आपल्या जवळ घुटमळत आहे, वास करत आहे आणि त्यांना प्रसन्न करायचं आहे या 15 दिवसात.
जेवढ्या छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला जमेल त्यांना खाऊ पिऊ घालून आपल्याला तृप्त करायचं आहे आणि ते आनंदाने पितृलोकात पुन्हा सर्व पितृ अमावस्येला जाणार आहे आणि जाण्याआधी आपल्याला भरभरून आशीर्वाद देणार आहे. ह्याच हेतूने आपल्याला आपल्या पूर्वजांना नक्की प्रसन्न करायचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.